If you guys can see that shed over there वरती, तर अं, जो परेश दादा आहे ना आपला परेश स्टोरी ऑन व्हील्स, त्याने एकदा मीटअप घेतला होता तिथं वरती. ॲक्च्युली मी तेव्हा एवढं एवढं त्याला फॉलो करत नव्हतो आणि तो पण म्हणजे म्हणजे त्याला तो पिकअप भेटला होता एक त्यावेळेस. आणि तो खरंच यार, म्हणजे एवढा सेन्सिबल रायडर आहे ना, one of the sensible riders in Marathi YouTuber industry right now, moto vlogging इंडस्ट्रीमध्ये एवढा सेन्सिबल आहे. मी त्याला एक I think so मी त्याला अं, हा एकदा भेटलोय मी त्याला. एक्स बी एस पीवाल्यांची राईड चालू होती के टू के, तेव्हा मला तो कोल्हापूरला, आम्ही कोल्हापूरला चाललो होतो इचलकरंजीला, तेव्हा साई इंटरनॅशनल हॉटेल म्हणून लागतं मध्ये, तिथं तो होता, भुसा चालवत होता, तो भुसावरती होता. तर यार एवढा सेन्सिबल माणूस आहे, एवढा शांत माणूस आहे ना दादा, यार रिस्पेक्ट आहे तुला दादा, परेश दादा.